नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेली तीनशे सत्तावन्न क्विंटल, जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली बेचाळीस हजार क्विंटल, जास्तीत दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकालेली सात हजार क्विंटल, जास्तीत दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली पंधराशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सिन्नर या ठिकाणी अवकालेली तेराशे सहासष्ट क्विंटल, जास्तीत दर तीन हजार सहाशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल.